250 कोटीचा आराखडा मी पुन्हा एक महिन्याला सादर केला. 400 कोटी रुपयाचा, 400 कोटी रुपयाचा आराखडा साहेबांनी मंजूर केला. बजेटमध्ये त्याला पैसे पडले, टेंडर झालं. आज तुळापूर आणि भावडीची लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या लोकांचे म्हणणं आहे की आपण 16 जानेवारी किंवा त्याच्या आसपास परिसरामध्ये त्या भूमीमध्ये येऊन आपल्या हस्ते जर कामाचा नारळ फुटला तर खूप शंभू भक्तांना खूप आनंद होईल. हे असे अनेक कामं आपल्या माध्यमातून झाले साहेब. दुसरं, माझ्याकडं बिबट सफारी पार्क शरददादांनी मागणी केली होती आणि ते सुद्धा काम आपण जी बारामतीला जाणारी बिबट सफारी जुन्नर तालुक्यामध्ये राहिली, त्याला 80 कोटी रुपये मंजूर झाले. साहेब, मी गेले 15 वर्ष एका प्रकल्पावर काम करतोय. राज्याच्या दृष्टीनं शरददादा, राज्याच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचा, लोकसभेच्या दृष्टीनं महत्वाचा प्रश्न असलेला पुणे नाशिक रेल्वेचा प्रश्न मी आज नाही 15 वर्षे 20 वर्षे त्याच्यासाठी प्रत्येक रेल्वे बजेटमध्ये भाषण करत आलो आहे. त्या त्या वेळेला त्या त्या रेल्वे मंत्र्याला धारेवर घेण्यात आलो. दुर्दैवानं माझा पराभव झाला, परंतु तोपर्यंत त्याला अल्पशी जवळजवळ मंजुरी मिळालेली होती तत्वशा. आज तो प्रकल्प 16,000 कोटीचा. माझा पराभव झाल्यानंतर त्याच्यानंतर काही झालं नाही. मी पुढाकार घेतला, राज्य सरकार आणि केंद्र सरकारची कंपनी स्थापन केली महारेल, आणि त्या माध्यमातून ज्या वेळेला काम झालं, पण दुर्दैवानं गेले 2 वर्ष 3 वर्ष त्याच्यावर प्रगती नाही. साहेब, आपण जर लक्ष घातलं पुणे नाशिक रेल्वेला, तुम्ही जर पुढाकार घेतला तर पुण्याहून निघालेल्या नाशिकला जाणाऱ्या सगळ्या शेतकऱ्यांचं भवितव्य उज्ज्वल होणार आहे. त्यासाठी आपल्याला महत्वाची जबाबदारी घेऊन सरकारच्या माध्यमातून अजितदादा पवार यांनी सुद्धा लक्ष घातलं, पण तुम्ही जर लक्ष घातलं उच्च पातळीवरून तर त्याला कुठेतरी चांगल्या पद्धतीनं न्याय मिळेल.